सार्वत्रिक आहे सार्वजनी सार्वकालिका जगाच्या पाठीवर सर्व शीर्ष असलेला धनवान असणारा व्यक्ती असेल त्याच्याकरिता दुःखाची व्याख्या ही एकच आहे आणि जगाच्या पाठीवर अगदी सर्वात शेवटचा निर्धन असलेला एखादा व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी सुद्धा दुःखाची व्याख्या तीच आहे हा धम्म सार्वजनिक सर्वांच्या करिता समान आहे सार्वत्रिका सर्वकालीन कालिन सिद्धार्थांनी बुद्धत्व प्राप्त केले त्याही आधी त्याची व्याख्या तीच होती सिद्धार्थांनी बुद्धत्वाचे ज्ञान प्राप्त केले त्याही वेळेला त्याचा अर्थ तोच आहे तथागतांनी उपदेश केला तथागतांचे परिनिर्माण झाले तेव्हापासून आजपर्यंत जगाच्या पाठीवर प्रत्येक मानवमात्रांच्या करिता सत्याचा अर्थ तोच आहे आणि यापुढे ही सृष्टी अस्तित्वात असेल तोपर्यंत सत्याचा अर्थ तोच राहणार आहे एवढे अधोरेखीच असणारे सत्य सर्वप्रथम सिद्धार्थांनी बोधिसत्वांनी ते शोधून काढले ते बुद्धत्वाचे ज्ञान आहे आणि म्हणून ते सार्वकालिका ते सार्वत्रिक का? आहे आजच्या काळामध्ये जर आपण पाहिले तर अमेरिकेतल्या माणसासाठी असणारे सत्य, सत्य तेच आहे पाकिस्तानातल्या ते माणसासाठी तेच आहे नेपाळातल्या ते माणसासाठी ते आहे अगदी किनवड जिल्ह्यातल्या आदिवासी भागातल्या शेवटच्या खेड्यातल्या सामान्य माणसासाठी सुद्धा ते तेच आहे हा सार्वजनिक अर्थ भगवंतांनी त्यावेळेला वर्णन केला म्हणजे याला कोणीही नाकारू शकत नाही हे कोणीही नाकारू शकत नाही या अर्थाने आत्मविश्वासपूर्वक भगवंत असे म्हणतात की या धम्मचक्राला कोणीही उलटे फिरू शकत नाही भगवंतांनी वर्णन केलं यापिच्छंद तंपी दुःख मनात जेव्हा इच्छा उत्पन्न होते तेव्हा ते दुःख आहे याचा अर्थ आपणाला जाणता येतो समजा एखाद्या झाली आणि ती जर पूर्ण झाली नाही तर त्याला आनंद होत नाही त्याला दुःखच आहे त्याला दुःखच आहे जगातला सर्व शीर्ष धनवान असूनही त्याच्या मनातली इच्छा जर पूर्ण होत नाही तर त्याला दुःख होत आहे आणि जगाच्या पाठीवर अगदी टोकाचा शेवटच्या टोकाचा निर्धन असलेला एखादा व्यक्ती असेल आणि त्याला जर आपण विचारले की बाबा तुझ्या मनातली इच्छा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा तुला आनंद होतो का तर तोही सांगेल की मलाही दुःखच होत आणि म्हणून हे जे सत्य आहे याला कोणीही नाकारू शकत नाही तेव्हा आपणाला आज त्याची अनुभूती होते की गेल्या दोन हजार पाचशे वर्षाच्या आधी भगवंतांनी सांगितलेले सत्य आजपर्यंत ते अजरामर आहे आणि याही पुढे सृष्टी अस्तित्वात असेपर्यंत ते अजरामर राहणार आहे हे प्रचंड सत्य या धम्मचक्र प्रवर्तनामध्ये भगवंतांनी वर्णन केले आणि ते बुद्धत्वाचे ज्ञान ठरले तो दिवस आजचा होता आणि भगवंतांनी आजच्या दिवसापासून आषाढी पौर्णिमेपासून ऋषीपतन मृगदायवनात उपदेश देण्यास सुरुवात केली तथागतांचा उपदेश हा केवळ शब्दरूपाने ऐकण्यासाठी नाही किंवा वाचण्यासाठी ना म्हणजे तो किती डेफ्त आहे किती सखोल आहे बुद्धत्वाचे ज्ञान किती सूक्ष्म आहे आपणाला त्याचा अंदाज येऊ शकेल काही क्षणापूर्वी काही मिनिटात आपण धम्मचक्क पवर्तन सुप्त ऐकले मी आता तुमच्यासमोर वर्णन करेल तर ते कैदा कदाचित काही तासात वर्णन करेल पण हा धम्मचक्क पवर्तनाचा उपदेश भगवान सम्यक संबुद्धांनी सतत तीन महिनेपर्यंत पंचवर्गीय भिकूंना केला एक एक सत्य एवढे सखोल आणि सूक्ष्मपणे भगवंतांनी त्या पंचवर्गीय भिकूंना सांगितलंय म्हणजे भगवंतांचा धम्म हा किती सूक्ष्म या या आहे यावरून सुद्धा आपणाला सहजपणे अंदाज घेता येतो केवळ ऐकण्याने भागणार नाही केवळ वाचन करण्याने भागणार नाही तर ऐकणे किंवा वाचन करणे हे आपल्यामध्ये प्रेरणा उत्पन्न व्हावी यासाठी पुरेसे आहे ते महत्त्वाचेच आहे पण महत्वाचे जरी आहे तरी मात्र ते अंतिम ना आपण जेव्हा ऐकतो आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा जे ऐकले किंवा के वाचन केले त्याचे जर चिंतन आपण केले तर चिंतनशील असण्याने सुद्धा प्रज्ञेचा विकास होतो प्रज्ञा म्हणजे अंतर्भूत असलेले ज्ञान जे आपल्या अंतर्भूत धर्मामध्ये स्वभावामध्ये असलेले ज्ञान त्याला प्रज्ञा म्हणतात इंग्रजीमध्ये त्याला विजडम असं म्हणतात ज्ञान आपण आपण सामान्य ज्ञानाला इंग्रजीमध्ये नॉलेज म्हणतो जे नॉलेज या अर्थाने ज्याला आपण ज्ञान म्हणतो ते ज्ञान म्हणजे एकाने दुसऱ्याला सांगितलेले किंवा एकाने दुसऱ्याकडून ऐकलेले वाचन केलेले परंतु विझम किंवा प्रज्ञेच्या रूपात असलेले जे ज्ञान आहे ते स्वतःच्या अनुभूतीने झालेले ज्ञान आणि बुद्धत्वाच्या शीर्षस्थानी जर काही आहे तर ती प्रज्ञा आहे या प्रज्ञेचा विकास चिंतनशील असल्याने होतो त्यामुळे ऐकणे आणि वाचन करणे हे जरी महत्वपूर्ण आहे तरी चिंतन करणे हे तेवढेच गरजेचं आहे आणि जर चिंतनच केले नाही निव्वळ ऐकलेच किंवा के वाचनच केले तर मग मात्र त्यातून कोणताही आनंद मिळत नाही त्यातून कोणताही लाभ होत नाही मग सातत्याने आता या तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपण तथागतांचा उपदेश ऐकत आहोत आणि तो जर ऐकत ऐकत आपण चिंतन केला तर तोच आपल्या प्रज्ञेचा विकास आहे आणि तेच बुद्धत्वाचे ज्ञान आहे भगवंतांनी असं वर्णन केले जे आपणाला असे लक्षात घेता येईल की भगवंतांचा धम्म हा किती सूक्ष्म आहे तो आचरणासाठी आहे आणि तो केवळ ऐकण्यासाठी आणि वाचन करण्यासाठी नसून तो चिंतनशील राहण्यासाठी आहे आणि म्हणून या कालावधीमध्ये आपणाला ही प्रचंड अशी संधी लाभत असते भगवंतांनी त्यावेळेला पंचवर्गीय भिकूंना उपदेश केला उपदेश करीत असताना एके दिवशी वाराणसी जवळचा एक राजपुत्र एक धनवान असलेला तरुण असलेला यश नावाचा एक मुलगा तो कुटुंबाला भौतिक जीवनाला कंटाळून घराच्या बाहेर पडला आणि तो असाच फिरत असताना भगवान बुद्ध या पाच भिक्षूंना उपदेश करताना त्याने पाहिले तेथे निरव शांतता होती त्याच प्रसन्नता होती तथागतांच्या शब्दामध्ये आणि अर्थामध्ये त्यांच्या उपदेशामध्ये जो अर्थ होता तो त्याने जाणला आणि त्याला तिथे आनंद मिळाला तो भगवंतांच्या जवळ गेला आणि भगवंतांना म्हणाला की मला सुद्धा तुमच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि भगवान बुद्धांनी त्याला भिक्खू बनविले त्याला शोधण्याकरिता त्याच्या आई वडिलांनी त्याच्या कुटुंबियांनी त्याचे मित्र पाठविले त्याचे नातलग पाठविले ते जे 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 त्याला यशला शोधण्याकरिता गेले आणि ज्यांनी ज्यांनी भगवंतांचा उपदेश ऐकला ते ते परिव्रजित झाले ते ते भिक्खू बनले आणि असे करता करता तेव्हापासून म्हणजे आषाढी पौर्णिमेला भगवंतांनी पाच जणांना उपदेश देण्यास सुरुवात केलेली होती अश्विन पौर्णिमेपर्यंत त्यांची संख्या साठ झाली त्या साठ जणांना भगवंतांनी अश्विन पौर्णिमेला एकत्र केले आणि आदेश दिला भिकूंनो चारिका करत करत वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण करा तुम्ही ग्रहण केलेला हा धम्माचा प्रकाश धारण करून तुमचे जीवन प्रकाशमान बनवा विशुद्धीच्या मार्गाचे जे तुम्हाला ज्ञानदर्शन झाले त्या विशुद्धीचे आचरण करत करत मिळेल त्यांना या सद्धम्माचा उपदेश करा अनेकांना विशुद्धीचे ज्ञानदर्शन मिळवून द्या भगवंतांनी भिकूंना आदेश दिला आणि त्या पुढे मगध राज्याच्या राजधानीमध्ये राजगृहामध्ये येण्याचे भगवंतांनी सांगितले ते सर्व साठच्या साठ भिक्खू साठ दिशेने निघाले आणि आषाढी पौर्णिमेला ते सर्व भिक्खू राजगृहामध्ये एकत्र आले भगवान मात्र कार्तिक पौर्णिमेपर्यंत तेथेच थांबले आणि कार्तिक पौर्णिमेला भगवान ऋषीपत्र मृगदयवनातून निघाले भगवंतांनी तिथे अनेक वार उपदेश केला भगवान पुन्हा एकदा महाबोधी वृक्षाला अभिवादन करण्यासाठी आले काही काळ भगवान महाबोधी वृक्षाच्या परिसरात राहिले आणि तेथून भगवंतांनी गयाकश्यप उर्वेला काश्यप आणि नदी काश्यप या जटाधारी साधूंना भिक्खू बनवून आपल्या सोबत घेतले आणि राजग्रहाकडे भगवान बुद्ध बिंबिसाराला दिलेल्या वचनाचं स्मरण करून राजगृहाकडे निघाले भगवान बुद्ध राजगृहामध्ये पोचले तो दिवस आषाढी पौर्णिमेचाच होता बिंबिसाराला कळले आणि बिंबिसार भगवंतांच्याकडे आला आणि बिंबिसाराने भगवंतांना त्यावेळेला विनंती केली की भगवान आपण येथेच वास्तव्य करावे आम्हाला उपदेश करावा मी आपल्या आणि आपल्या सहित असलेल्या भिक्खू संघाची अन्न वस्त्र निवाऱ्याची आणि औषधोपचाराची पूर्णपणे जबाबदारी घेईल भगवंतांनी त्यास होकार दिला आणि दुसऱ्या आषाढी पौर्णिमेपासून भगवान बिंबिसार राजाने त्यावेळेला बुद्ध प्रमुख असलेल्या भिक्खू संघाला त्याचा अत्यंत रमणीय असलेला वेळूंच्या वनात त्याने निर्माण केलेला बगीचा शंभर एकर जमिनीवर असलेला बगीचा त्याने दान केला आणि भगवंतांनी तेथे राहण्याचा त्याचे निमंत्रण स्वीकार केले तेव्हापासून भगवान संभेक संबुद्ध विशाल भिक्खू संघामध्ये हजारो भिक्खूंच्या सानिध्यात त्या वेळुवनात विचारण करीत होते वेळुवणात असताना भगवंतांनी भिक्खूंना अनुमती दिली भिक्खूंनो अनुमती देत आहे वर्षाभास करण्याची आणि तेव्हापासून वर्षाभास ही संस्कृती बुद्ध धर्म आणि संघांच्या अनुयायांच्या मध्ये भिक्खूंच्या मध्ये भिकुणींच्या मध्ये आणि उपासक उपासिकांच्या मध्ये रुजली ती आजपर्यंत आपण पाहत आहोत यामुळेच तथागतांच्या सद्धमांचा मानव मात्रांच्या मध्ये जगाच्या पाठीवर विकास होत गेला हे आज आपणाला पाहावयास मिळत आहे आषाढी पौर्णिमा तशी तर सिद्धार्थांनी बुद्धत्व प्राप्त केले त्या आधी अत्यंत महत्वपूर्ण ठरलेली आहे आषाढी पौर्णिमा ही बुद्धत्वाच्या भगवंतांच्या बुद्धत्व प्राप्तीनंतरच नव्हे तर बुद्धत्व प्राप्तीच्या आधी किती महत्वपूर्ण ठरते आपण संक्षेपामध्ये जरी जाणले तरी आपल्याला तसे मूल्य पटेल की धन्य तो दिवस आजचा दिवस हा किती धन्य झाला आणि ही पौर्णिमा आजरावर झाली महाराजा शुद्धोदन आणि महाराणी महामाया यांच्या विवाहाला अनेक वर्ष लोटलेली होती परंतु त्यांना संतान नव्हती त्यांना अपत्य नव्हते एका आषाढी पौर्णिमेच्या रात्रीला साज श्रंगार करून महाराणी महामाया आपल्या बिछाण्यावर शहीवर पडली महाराजा शुद्धोधन आणि महाराणी महामाया यांचा समागम झाला आणि त्याच रात्री महामाईच्या चित्तामध्ये उत्पन्न झाले ज्याला आपण स्वप्न असे म्हणतो महामाईच्या चित्तात उत्पन्न झाले की एक बोधिसत्व सुगत नावाने पांढऱ्या शुभ्र हत्तीच्या रूपात महाराणी महामाईला विचारत आहे की माते तुम्हाला जन्माला घालशील का आनंदाच्या भरात महाराणी महामाया आपल्या विचारात असताना त्याला होकार देते की होय मी तुला जन्माला घालेल महामाईचे स्वप्न भंग पावले महामाईला जाग आली त्यावेळेला महाराणी महामाईने महाराजा शुद्धोधनांना ही गोष्ट सांगितली हे दोघे मिळून एका ऋषीकडे गेले एका अभ्यासू असलेल्या ऋषीकडे गेले आणि त्याचा अर्थ विचारला तेव्हा महामाईला त्या दिवशी गर्भधारणा झाल्याचा संकेत मिळाला ज्या आजच्या दिवशीच सिद्धार्थाच्या जन्माच्या ग्रा गर्भधारणेचा दिवस तो ठरला आणि ती आषाढी पौर्णिमा ठरली आषाढी पौर्णिमेपासून पुढे दहा महिने पर्यंत महाराणी महामायेने सिद्धार्थाला जपून जपून आणि जोपासून प्रचंड दानशील भावना पारमिता उपपारमिता परमत्त पारमिता पूर्णत्वास नेत नेत दहा महिन्यानंतर सिद्धार्थाला महामायेने जन्म घातला आणि कपिल वस्तूला प्रदीर्घ कालावधीनंतर राजपुत्र मिळाला तो राजपुत्र साधारण नव्हता तो सामान्य नव्हता जन्मजात सिद्धार्थाच्या शरीरावर लक्षणे आणि अनुलक्षणे होती असाधारण असा सिद्धार्थाचा जन्म होता आणि म्हणून कपिल वस्तू मध्ये शाक्य गणांमध्ये शाक्य प्रांतामध्ये प्रचंड आनंद पसरला आणि सिद्धार्थ जन्माला आला तो विशाल प्रचंड असा उत्सव संपूर्ण शाक्य गणराज्याच्या मध्ये सर्व प्रजेनी महाराजा शुद्धोदनाने महाराणी महामाईचे समभेद तो साजरा केला जे या रूपामध्ये सिद्धार्थाच्या रूपामध्ये एक बोधिसत्व शाक्य कुळाला एक वंश मिळाला शाक्य कुळाला एक पुत्र मिळाला याचा आनंद सर्वत्र झाला सिद्धार्थ जन्मजातच बोधिसत्व होते लक्षणांनी अनुलक्षणांनी युक्त होते सिद्धार्थ जन्म जन्माला आले त्याच वेळेला असित मुनींनी त्यांच्याबद्दल वर्णन केले त्यांची लक्षणे आणि अनलक्षणे पाहून की हा जर ग्रस्ताश्रमी राहिला तर चक्रवर्ती सम्राट बनेल आणि ग्रहत्याग केला तर हा बुद्ध बनेल मोठी धास्ती बसली महाराज शुद्धधनांनी सिद्धार्थाला ग्रस्ताश्रमी ठेवण्याकरिता अतोनात प्रयत्न केले आटोकाट प्रयत्न केले त्यांच्या बालवयापासून परंतु सिद्धार्थ हे जन्मजात बोधिसत्व होते वयाच्या सातव्या वर्षीच आषाढी उत्सव साजरा केला जात असताना शुद्धोधनाच्या शेतावर आषाढी उत्सव साजरा केला जात असताना हे सिद्धार्थ वयाच्या सातव्या वर्षी महाराज शुद्धोधनाच्या शेतावर असलेल्या एका जांभळाच्या झाडाखाली पद्मासन करून ध्यानस्थावस्थेत बसलेले होते त्या काळीसुद्धा आषाढी उत्सव साजरा केला जात असे महाराज शुद्धोधनाच्या शेतावर एकाच वेळेला एक हजार नांगर चालत असत आणि एवढ्या संपूर्ण लोकांना सोबत घेऊन महाराजा शुद्धोधन आपल्या शेतावर प्रचंड उत्सव साजरा करीत असत केवळ महाराजा शुद्धोधनच नव्हे तर सर्वत्र संपूर्ण जंबोद्वीपामध्ये त्यावेळेला आषाढी उत्सव साजरा केला जात असे आषाढी पौर्णिमेच्या दिवशी पेरणी केली जात असे आणि पेरणी करणे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी सर्वात प्रचंड आनंददायी आहे त्यापेक्षा मोठा आनंद शेतकऱ्यांना दुसरा कोणताही असू शकत नाही आणि हा आनंदोत्सव एकीकडे साजरा होत असताना वयाच्या सातव्या वर्षी हे बालक सिद्धार्थ पद्मासन करून ध्यानस्थावस्थेत बसलेले पाहताना शुद्धोधन राजाला मोठी भीती वाटली ते गंभीर झाले त्यांना मोठी चिंता वाटली आणि त्यानंतर त्यांनी सिद्धार्थाला धनुर्विद्या शिकविले वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले सिद्धार्थाचा यशोदरीशी विभाग त्यांनी ठरविला सिद्धार्थ आणि यशोधरेचा विवाह सुद्धा आषाढी पौर्णिमेलाच झालेला होता आषाढी पौर्णिमा एवढ्यानेच आजरावर था झाली नाही तर त्या पुढे सुद्धा पुढे सिद्धार्थ आणि यशोधरा यांना एक अपत्य झाले एक मुलगा झाला त्यावेळेला राजपुत्र म्हणूनच नव्हे तर शाक्य संघाचा एक सदस्य म्हणून सिद्धार्थ सुद्धा सामान्य जणांच्या बैठकीमध्ये जात असत कारण शाक्यगणांच्या मध्ये शाक्य, शाक्य संघामध्ये लोकशाही पद्धती होती या लोकशाही पद्धतीनुसार जिकडे बहुमत असेल तिकडे निर्णय घेतले जात असत शाक्य संघ म्हणून शाक्य गणराज्यामध्ये तरुणांचा एक संघ होता देशाच्या विकासाकरिता प्रांताच्या विकासाकरिता सार्वजनिक सुरक्षेकरिता हा संघ काम करीत असे अनेक वर्षांपासून शाक्य गणराज्याच्या शेजारी असलेल्या कोलीय गणराज्यांच्या सोबत रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून सतत आणि सतत विवाद होत असत हे विवाद सातत्याने दरवर्षी होत असत आता अशी अवस्था झाली होती की शाक्य आणि कोली यांच्यामध्ये युद्ध होण्याची स्थिती झाली युद्ध पुकारले आणि म्हणून संघाने एक बैठक भरविली युद्धाबाबत चर्चा करण्याकरिता शाक्य संघाने सुद्धा युद्धाचा निर्णय घेतला सिद्धार्थ एकमेव असे शाक्य संघाचे सदस्य होते की ज्यांनी युद्धाला विरोध केला त्यावेळेला हजारोच्या संख्येने शाख्य संघाचे तरुण तिथे असताना कोणीही हिम्मत केली नाही परंतु एकट्या सिद्धार्थाने युद्धाला विरोध केला आणि सिद्धार्थाच्या बाजूने कोणीही नसल्यामुळे लोकशाहीच्या रूपात सिद्धार्थाला त्याची पनिशमेंट देण्यात आली सिद्धार्थाला त्याची शिक्षा देण्यात आली कारण सिद्धार्थ हे एकटेच होते बाकी सर्व बहुमताने एका बाजूने होते अनेकांच्या मनात युद्ध नव्हते अनेकांना युद्ध मान्य नव्हते परंतु मात्र हिम्मत मात्र कोणाची होत नव्हती सिद्धार्थांनी ती हिंमत केली त्यावेळेला शाक्य संघाने सिद्धार्थाला देशत्याग करण्याचा आदेश दिला काही गोष्टी त्यांच्या समोर ठेवल्या होत्या की तुझ्या कुटुंबाला देश सोडून जावं लागेल तुझ्या कुटुंबाची संपत्ती संपूर्ण शाक्य संघाला द्यावी लागेल तुझ्या माता पितांना इथून तुला घेऊन जावं लागेल किंवा तू एकटा देश सोडून जा यापैकी जे तुला योग्य वाटेल ते तू कर तेव्हा सिद्धार्थाने निर्णय घेतला की आपण देश सोडून गेलेले बरे या युद्ध परिस्थितीमुळे सिद्धार्थाच्या मनामध्ये पुन्हा एक प्रचंड विशाल असा प्रश्न उत्पन्न झाला की इथे माणसे ही यामुळे दुःख उत्पन्न करतात काही दुःखे निर्माण होतात बुद्धत्वाच्या ज्ञानाच्या मध्ये एक मुद्दा आपल्याला पाहावयास मिळतो तंपे दुःख जेव्हा जेव्हा मनात इच्छा उत्पन्न होतात आणि त्या पूर्ण होत नाहीत तेव्हा माणसाला दुःख होतं आणि जेव्हा जेव्हा माणूस दुःखी होतो तेव्हा मनुष्य हा त्या त्या वेळेला क्रुद्ध होतो त्या त्या वेळेला मनुष्य हा ईर्षाळू होतो त्या त्या वेळेला मनुष्य हा द्वेष करतो चिडतो भांडणे करतो युद्ध करतो झगडे करतो आणि हे त्यावेळेला शोधून काढले म्हणजे बुद्धाचा धम्म हा एकाच गोष्टीत महान नाही तर प्रत्येक शब्दात आणि शब्दातच नव्हे तर तो अक्षरात सुद्धा अत्यंत महान ठरलेला आहे आपण धन्य आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म आणि संघाच्या पदरात आपल्याला टाकले आणि या जगाच्या पाठीवर श्रेष्ठ असलेल्या या बौद्ध संस्कृतीमध्ये आपण लीन झालो बुद्ध धम्म आणि संघाचे आपण पायीक झालो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचे आपण पाईक ठरलो आपल्या मनुष्यत्वाचा खरा अर्थ आपणाला यातूनच कळणार आहे आषाढी पौर्णिमेलाच सिद्धार्थांनी त्यावेळेला देशत्याग करण्याचा निर्णय घेतला ज्या आषाढी पौर्णिमा ही आजरामर ठरली ती एकाच कारणाने नव्हे अनेक कारणांनी आषाढी पौर्णिमा आजरामर ठरली आणि हा अर्थ ही काही साधारण गोष्ट नाही म्हणजे हे असेच झालेले नाही तर बुद्धत्व हे आजरामर आहे ही सृष्टी एक वेळ संपुसतात येईल पण बुद्धत्व मात्र येथून नष्ट होणार नाही एवढे आजरामर असलेले हे बुद्धत्व किती विशाल श्रंगारिक आहे किती सौंदर्यशील आहे किती अर्थपूर्ण आहे किती उच्च आहे याचा अर्थ आपणाला या, या अनुसरणाने जाणता येतो आणि म्हणून ते अनुसरण अत्यंत सूक्ष्म आहे आपणाला हे लक्षात घेता येईल आणि आपण हे लक्षात घेण्याकरिताच आपण विचार खूप करतो आपण ऐकतो आपण भाषणे देतो आपण वाचन करतो आपण लिखाण करतो एवढ्यानेच केवळ आपण धम्भवानं असू शकत नाही तर प्रॅक्टिकली प्रत्यक्ष कृतीच्या रूपामध्ये आचरणिक वैचारिक आणि व्यवहारिक स्वरूपामध्ये आपणाला भगवंतांनी आपल्यासाठी घालून दिलेली जी आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेचे पालन केले पाहिजे अन्यथा आजच्या जगात आपल्याला कळते आचारसंहितेचे से उंडग उल्लंघन केल्यानंतर त्याची पनिशमेंट मिळते त्याची शिक्षा मिळत असते आपणाला त्याची सामूहिक शिक्षा जरी मिळत नसेल तर मानव मात्रांच्या जी आचारसंहिता आहे त्याचे जर आपल्याद्वारे उल्लंघन झाले तर त्याची पनिशमेंट मात्र नैसर्गिकरित्या आपणाला भोगावी लागते त्या शिक्षेतून मात्र राजा असेल किंवा रंका असेल कोणत्याही कुळात जन्माला आले असेल कोणत्याही अवस्थेत असेल कोणत्याही स्थळी निवास करणारा असेल तरी मात्र त्याची सुटका होऊ शकत नाही आणि मग आपणाला जर स्वतःला असे वाटते की माझा यापासून बचाव व्हावा तर निश्चितच ही आचारसंहिता आपल्या मानवतेला विकसित करण्यासाठी भगवंतांनी वर्णन केलेली आहे हे जाणून आपण या अर्थाने या तथार्थांच्या सद्धमाला अधिकाधिक विकसित करण्याचा जो आपण निर्णय घेतो जे काही आपण स्वीकार करतो त्यामध्ये आपल्याकरिता वर्षावस हा कालावधी एक प्रचंड विशाल अशी उपलब्धी ठरते सातत्याने वर्षानुवर्षपर्यंत आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्देशानुसार प्रथम आपण स्वतः सद्दम्माचे अनुसरण करत करत आपल्या आचरणातून आपल्या विचारातून आणि आपल्या व्यवहारातून इतरांच्यावर त्याचा प्रभाव पडावा याकरिता अधिकाधिक धम्मज्ञान जाणून घेण्याचा जो आपण निष्ठेने प्रयत्न करतो श्रद्धेने प्रयत्न करतो यातच आपली धन्यता आहे हे जाणून आज मूलगंधकुटी बुद्धविहार तथागत नगर या ठिकाणी आपण मला वर्षावासाकरिता निमंत्रित केले या कालावधीमध्ये मी स्वतःसुद्धा तुमच्या आश्रयाने तुमच्या आश्रयाने तुमच्या भावनेच्या पाठबळाने माझ्या विनय धर्माला अधिकाधिक विकसित करण्याचा प्रयत्न करेल आणि त्यातून दायक दायिका म्हणून सेवा करत असताना किंवा या ठिकाणी जे काही पुण्यदान तुम्ही करत असाल त्यातून तुम्हाला जे काही धम्माच्या रूपामध्ये उपदेशाच्या रूपामध्ये प्राप्त होईल त्यामध्ये तुमची आणि माझी आपली सर्वांचीच धन्यता आहे हा ध्वनी तरंग या सृष्टीमध्ये जेथे जेथे जेथपर्यंत जातो तेथपर्यंत असलेल्या प्रत्येक सत्वरूपाला या ध्वनीतून उत्पन्न झालेल्या तरंगाचा स्पर्श होतो आणि तो तेथेच आनंदित होतो तेथेच प्रसन्न होतो त्याला सुद्धा सद्धम्माचा लाभ होतो आणि तोही तेथे सद्धम्माच्या अनुसरणाच्या मार्गाचे अनुसरण करत करत तेथे तो शांतपदाला प्राप्त होतो श्रेष्ठत्वाला प्राप्त होतो हा महान धम्म हा सद्धम्म अनुसरण करण्याची आपल्याला असलेली संधी आजपासून आपण मुलगंध बुद्ध विहार तथागत नगर या ठिकाणी आपण हा वर्षावास आरंभ करीत आहोत त्या प्रित्यर्थ पुनश्च एकदा बुद्ध धम्म आणि संघाला त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जेवितपर्यंत समर्पित राहून आजच्या या मंगलमय दिनी तुम्हा सर्व उपस्थितांच्या प्रती विश्वातील तमाम मानव मात्रांच्या प्रती संपूर्ण चक्रवालातील सबंध सतरूपांच्या प्रती अनंतापार मंगल मैत्री असंख्य असंख्य मंगल कामना सर्वांचे मंगल हो सर्वांचे कल्याण हो सर्वांचे जय मंगल हो शार, शार, शार। नमो तस् भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस नमो तस् भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस नमो तस् भगवतो सम्मा संबुद्धस दुःख पत्ता च दुःखा भयपत्ता चोख पत्ता चोखा हुन्तु सभे पाणी एत्तावता संमेहि सम्पदं भुञ्जसम्पदं सभ्ये देवा अनुमोदन्तु सभ्यसम्पत्ति दानं ददन्तु श्रद्धाय शीलं रक्षन्तु सभदा भावनाभिरता हुन्तु गच्छन्तु देवतागता सभ्ये बुद्धा बलपत्तापत्से कानञ्च यलं हन्तानं च तेजेन रक्खं वन्दामि शब्दसु आकाशट्टा च बुम्मट्ठा देवानागामहिद्दिका पु्यन्तं नो चिरं रक्खन्तु लोकशासनम् आकाशट्ठा च बुम्मट्ठा देवानागामहीद्दिका पुञ्यन्तं नो चिरं रक्षन्तु देशनम् आकाशट्टा च बुम्मट्टा देवानागामहीद्दिका पुङ्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परं इच्छिदं वदिदङ्कित्वमेव समिज्झतु सभे पुरयन्तु चित्तसङ्कप्पा छन्दोपन्नरसूयथा मणिज्योतिरसूयथा అభివాదన శీలైస్ నింగ్డ్డా పచ్చాయనో చ రోధం మా వడ్డంతి సంపత్తి ఆయురారోగ్యసంపత్తి సర్ఘసంపత్తిమే తో నిబానసంపత్తి ఇమి నా తే భవతు సభ్య మంగళం రక్షన్ దేవతా सब्बबुद्धानुभावेन सदा सुद्धि भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सभ देवता सभदह्मानुभावेन सदा सुद्धि भवन्तु ते भवतु सभमङ्गलं रक्षन्तु सभ सब्बसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते